तुम्ही काय बोलताय?
बाबासाहेब
काय बोलायचं म्हणजे? नाही ना, काय बोलायचं म्हणजे?
अहो, तुम्ही आल्यापासून तुम्ही मोबाईलवर बघत बसले तर आम्ही काय वेडे आहेत का?
तू मोबाईल हे लोक हे पाणी पिणार, तुम्ही प्या की. काय फरक पडतो प्यायला तुम्हाला?
चला, हे प्या पाणी प्या.
बरं, हे काय कुठून पाणी आणलेलं तुमच्या लोकांना विचारा की हे पाणी रोज असंच येतंय, गेले
सर, दोन मिनिटं बसा ना.
अहो, हे मोबाईल मध्ये खेळतोय, लोकांच्या आरोग्याशी खेळतात हे.
कित्येक महिने झाले.
सर, दोन मिनिटं, दोन मिनिटं बसा ना सर, दोन मिनिटं.
काय बसायचं यांच्या आधी?
अहो, दहा मिनिट झालं बसलो तो माणूस मोबाईल ठेवायला.
मोबाईल मध्ये खेळत बसलाय.
मग
मला त्यांनी फोन केलाय,
हा?
हा?
मला त्यांनी फोन केला.
त्यांना फोन केलाय.
अहो, यांना फोन केला म्हणजे फोनवरच बोलत बसते, खेळत बसले.
अहो, फोन करून सुद्धा पाच सात मिनिट झालं ना राव.
हा?
ते कसं
राहू दे, हे प्या.
हो, हे प्या, हे प्या, हे प्या पाणी तुम्ही.
हे प्या.
आणि
आमची लोक पितात साहेब हे पाणी. दोन दोन महिने घाण पाणी पितात, दोन दोन महिने.
मग
दोन महिन्यापासून प्रॉब्लेम असून कसं काय?
सर, माझा अठरा माझ्या राकेशची
विचारा ना त्यांना किती दिवसापासून प्रॉब्लेम चालू आहे.
सर बसा.
दोन मिनिटं बसा ना साहेब.
नाही नाही, पाणी पिल्याशिवाय नाही बसणार आता.
सर बसा.
अहो, आम्ही रोज पितोय पाणी हे, असं काय करता तुम्ही?
तो सर्वे नंबर आपला लेन नंबर अठ्ठावीस एकोणतीस मध्ये आणि तीस तीस मध्ये येत नाहीये आणि बेचाळीस मध्ये आहे आणि तीनशे चोपन्नला आहे, तीनशे चोपन्नला आहे.
अहो साहेब, अख्ख्या तीनशे चोपन्नला पाणी देते, तुम्हाला काय माहिती आहे? मग
मी दोन्ही
तुम्ही एक ग्लास घ्या, तुम्हाला कळेल.
तुम्ही येत नाही म्हणजे काय?
तुम्ही एक ग्लास घ्या, त्यांना एक ग्लास द्या.
घाण पाणी येते मान्य ना, आम्ही कुठं नाही म्हणतोय.
मान्य मग लोक पितात
हा, मग
अहो
ना, प्या ना
तुम्हाला मान्य आहे ना?
पण काय केलं काय?
तुम्ही.
केलं काय ते सांगताय
बसा बसा.
मान्य आहे ना तुम्हाला हे?
मी. हे हे काय करतात?
मग हेच पाणी प्यायचं का आम्ही?
हे भाजपचे ऑफिस बाहेर जाऊन बसतात ते. लोकांचे प्रश्न सोडवा ना.
सुट्टीच्या दिवशी,
नाही हो सर.
भाजप पगार देतं का ह्यांना?
सुट्टीच्या दिवशी देवी.
हा, रविवारच्या दिवशी भाजप पगार देतं?
बाकीच्यांचे लोकांचे प्रश्न नाही का?
असं नाही करायचं साहेब. आता हे मान्य
एक दिवस तरी आले का नाही तुम्ही स्पॉटला?
मी तेच तेच सांगतोय तुम्हाला.
करतात ना? ऐका ना, ऐका ना, तुम्ही इथं बसलाय, तुम्हाला हे मान्य नाही, ह्यांना मान्य आहे ना?
ऐका सर, तुम्हाला तेच
हो, हे मान्य आहे ना? हे पाणी असं येते.
घाण घाण पाणी येते हे मान्य आहे. आपण
हा, मग
मग हे पिलं
त्याच्यावर काम केलं ना.
मग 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 पुढं काय?
पाहिजे, हे पिलं पाहिजे पाणी.
ते येतो ना, आपण परवा वॉटर गाडी पण टाकली होती.
अहो, पण किती दिवस झाले, किती दिवस तुम्ही हे करणार आहे असं?
सर, काय झालंय, परवा आपण तुमच्या
तुम्हाला एक ग्लास पाणी प्यायला लाज वाटायला लागली.
अहो साहेब, यांनी पाणी प्यावं, हे पाणी यांनी प्यावं.
हा,
सर, हे पाणी ना कुणीच सर, हे पाणी कुणीच पिऊ शकत नाहीये.
आमची लोक पितात ते.
का?
का नाही पिऊ शकत?
दोन महिने का पाच तास आहे पाणी ते?
तुम्ही दोन दोन महिने आमच्या लोकांना
आम्ही पितोय ना,
सर, घाण पाणी पिणं अपेक्षित नाही, कुणीच पिणं अपेक्षित नाहीये.
पाचता जावा.
अहो, तुम्ही पाहताय.
मग हे यांना काळजी का?
मग यांना सांगा ना.
यांना काळजी का? हे मोबाईल मध्ये खेळत बसल्यात.
सर, मी
प्रश्न एवढा गंभीर असताना सुद्धा हे मोबाईल मध्ये खेळतात.
सर सर मी यांना बोलवतोय.
हे मोबाईल मध्ये खेळत बसताय
अहो, आल्यावर पण त्यांनी आल्यावर काय केलं तेव्हा?
अहो, आल्यानंतर सुद्धा तुम्ही बसलेत ना बघत.
तुम्ही तक्रार काय काम केलं विचारा मॅडम.
कोणी?
कुणी
खालच्या लोकांना विचारायला ना.
तुम्ही म्हणता की मला येणं अपेक्षित नाही,
अहो, तुम्हाला हे दिल्यानंतर फोन केल्यावर तुम्ही मोबाईल मध्ये खेळत बसताय.
परत म्हणता मी येणं अपेक्षित, सगळीकडून मी यावं लागतं का?
लोक पुणे शहराला पाण्याची जबाबदारी आहे.
मग ठीक आहे सर, मी येतो उद्या सकाळी येतो.
बाबासाहेब नाही, दोन मिनिटं.
उद्या बिद्या नका सांगू तुम्ही. उद्या येतो काय, हे पाणी प्या ना.
प्या आता पाणी, तुम्ही एक ग्लास प्या, हा तुम्हाला कळेल.
तुम्हाला त्यांनी
का तुम्हाला वास पण सहन नाही होत?
अहो, तुम्ही आणि राकेश शिंदे कुठं तुम्ही दोघं जण?
तुम्हाला वास पण सहन नाही होत ना तो. का तर आमच्या लोकांनी पिलेलं चालतं, तुम्हाला वास नाही सहन होत.
कुठल्या वॉर्डात आहात? मी तुम्हाला एवढा परवा जीव करून फोन करून सांगितलं, त्या दोन नंबर दोन लेनमध्ये घाण पाणी येत आहे आणि तुम्ही तो विषय सॉर्ट आउट करत. अरे पण ड्रेनेज तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आता आम्हाला घाण पाणी पाणी
हो साहेब, मोबाईल ठेवा, मोबाईल ठेवा, पाणी प्या.
आणि काय ते विषय बोला.